सत्याचा आवाज, खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाइव्ह न्यूज. निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
वळसंग येथे समृद्ध पंचायतराज अभियानाअंतर्गत जनजागृती रथपूजन व आरोग्य उपक्रम उत्साहात पार पडले. या अंतर्गत ग्रामपंचायत व प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वतीने आयुष्मान भारत कार्ड वितरण व महिलांसाठी हिमोग्लोबिन तपासणी कॅम्प आयोजित करण्यात आला. तसेच ग्रामविकास जनजागृती रथपूजन कार्यक्रम संपन्न झाला. सकाळी अकरा वाजता सुरू झालेल्या आरोग्य कॅम्पमध्ये गावातील महिला भगिनींनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. त्यानंतर दुपारी बारा पंधरा वाजता ग्रामपंचायत कार्यालयासमोर विकास जनजागृती रथाचे पूजन सरपंच सौ पूजा रमेश माळी यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमास गटविकास अधिकारी मुक्तेश्वर माडगुळकर, सहाय्यक गटविकास अधिकारी ज्ञानेश्वर गुरव प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. पूजनानंतर गटविकास अधिकारी व ग्रामपंचायत अधिकारी यांनी स्वतः टाळ मृदुंग वाजवत भजनी मंडळासह गावातून विकास रथाची जनजागृती फेरी काढली. या उत्साही वातावरणामुळे ग्रामस्थ, महिला व युवक वर्ग भारावून गेला. रथयात्रा हनुमान मंदिर या मध्यवर्ती ठिकाणी पोचल्यावर जनजागृतीपर गावसभा घेण्यात आली. यात ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी अभियानांतर्गत राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती दिली. त्याच ठिकाणी आयुष्मान भारत कार्ड वितरण व नोंदणी कार्य आशा सेविकांनी केले, तर महिलांची हिमोग्लोबिन तपासणी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या lab technician Amruta Ohal Kamble madam यांनी केली. या कॅम्पला गावकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. कार्यक्रमात गटविकास अधिकारी माडगुळकर व सहाय्यक गटविकास अधिकारी गुरव यांनी उपस्थित ग्रामस्थांना अभियानाविषयी मार्गदर्शन केले. तसेच भजनी मंडळ, महिला बचत गट प्रतिनिधी, सहाय्यक कृषी अधिकारी काळेसाहेब, आशा व अंगणवाडी सेविका, महिला मंडळ अध्यक्षा सौ सुवर्णा कोळी, पोलीस पाटील, ग्रामपंचायत सदस्य आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत गटविकास अधिकारी व सरपंच सौ पूजा माळी यांनी पुष्पकुंडीद्वारे केले. शेवटी ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी सर्वांचे आभार मानले.
यांच्या वतीने आपण या ठिकाणी विकास रथाचे आगमनाचे सहर्ष स्वागत केलेलं आहे. आजच्या विकास रथाबरोबर आपले जत पंचायत समितीचे आदरणीय गट विकास अधिकारी मुक्तेश्वर माडगुळकर सर, तसेच आमचे सहाय्यक गट विकास अधिकारी ज्ञानेश्वर गुरव सर यांचेही आगमन झालेले आहे. ते आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. त्यांचेही आपण ग्रामपंचायत वळसंगच्या वतीनं स्वागत करीत आहे.
पाटील सोसायटीचे चेअरमन, प्रतिष्ठित नागरिक व सर्व ग्रामस्थ बंधू आणि भगिनी, आज आपण वळसंग गावात रथाचे पहिलं नियोजन केले. जत तालुक्यात पहिल्यांदा रथ येण्याचा मान तुमच्या गावाला मिळाला, यावरून तुम्ही काम कसं केलं पाहिजे ते ठरवायचं. मुख्यमंत्री समृद्ध ग्राम योजना म्हणजे काय अशी वेगळी योजना नाही की काय वेगळं करायचं आहे, त्याला फार पैसे खर्च येतो. तुमचं जे ग्रामपंचायतीचं जे काम आहे, स्वच्छता, प्लास्टिक निर्मूलन किंवा आरोग्य सेवा, पाण्याचे प्रश्न, या संदर्भात एक प्रश्नावली तयार केली आहे शंभर मार्काची, आणि त्या अनुषंगानं गावातल्या प्रत्येक घटकानं त्याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. आणि त्या अनुषंगानं जे तुम्ही त्या साठ दिवस साठ सत्तर दिवसात काम करत तर त्याची एक परीक्षा होणार आहे, त्यातनं तुम्हाला नंबर मिळणार आहे. तुमच्या गावाचं गुरु साहेबांनी, नदाफ साहेबांनी सांगितलं की लोकप्रतिसाद भरपूर आहे. आज जरा आम्हाला यायला उशीर झाला, पण तुम्ही जर हिरे पातळीवर तर शंभर टक्के एक नंबर येईल असं मला वाटतं. त्यासाठी मी तुम्हाला एक विनंती करतो की तुम्ही सगळ्यांना माजी सैनिक, इथले जे नोकर आहेत किंवा समाजातला प्रत्येक घटक आहे, आपले ग्रामपंचायत कर्मचारी आहेत, रोजगार सेवक आहेत, आमचे अंगणवाडी ताई आहेत, आशा वर्कर आहेत, त्या सगळ्यांना तुम्ही सामावून घ्या. पण याचा अर्थ असा नाही की त्यांनी काम केलं म्हणजे हे काम होणार नाही, तर याला लोकसहभाग पाहिजे, लोकांनी त्यांना साथ दिली पाहिजे. त्या काम करायला तयार आहेत, आम्ही काम तयार. तुम्ही जर एक पाऊल पुढे टाकलं तर आम्ही चार पावलं पुढे टाकू, पण तुम्ही सगळ्या लोकांनी हे मनावर घेतलं पाहिजे आणि हे काम यशस्वी केले पाहिजे. तर मला खात्री आहे की तुम्ही सरपंच मॅडम महिला आहेत, तर महिलांचं बचत गटाचं आमच्या महिला आहेत, या सगळ्यांचा सहभाग घ्यावा. आणि आता प्रश्नपत्रिका तुम्हाला सांगायची मी फार वेळ लागेल, तर तुम्ही प्रत्येकाने ज्या त्या घटकाने काम करावं. पोलीस पाटलांनी जे त्यांचे विषय आहेत, अंगणवाडी सेविका आहेत त्यांनी त्यांचे विषय आहेत, आरोग्य सेवक आहेत त्यांनी त्यांचे विषय आहेत. या याचा अर्थ असा की प्रत्येकाने यात सहभाग दाखवायचा आणि प्रत्येकाने लोकसहभाग घ्यायचा आहे आणि यातून एक चळवळ निर्माण करायची आहे. आणि यामुळं फायदा तुमच्या गावाचाच होणार आहे, बक्षीस पण मिळणार आहे, पण गावाची स्वच्छता होईल, गाव एक आदर्श. आता नागोळे गाव आहे कवठे महांकाळला, तर तिथं भारतातून लोक भेट द्यायला येतात.
साठी आपल्या जत पंचायत समितीकडील गट विकास अधिकारी माडगुळकर सर व सहाय्यक गट विकास अधिकारी गुरव साहेब यांनी बहुमूल्य वेळ काढून आपल्या रथाबरोबर इथे येऊन आपल्या सर्वांना मार्गदर्शन केलं. आणि सर निश्चितपणे आम्ही ठरवलंय सर्व ग्रामस्थ आणि सर्व भजनी मंडळांचं बी विशेष योगदान आहे. त्यांनी प्रत्येक वेळेला आमच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. गावातले बरेचसे जनजागृती त्यांच्या माध्यमातून आम्ही बऱ्यापैकी करतोय. तर सर्वजण आम्ही एकत्र येऊन हे जे अभियान आहे हे चांगल्या प्रकारे राबवून आम्ही तालुका जिल्हा पातळीवर तर निश्चितपणे येण्याचा आमचा संकल्प आहे. आणि त्या दृष्टीनं आपलं सहकार्य निश्चितपणे आम्हाला मिळतंय की आज आपण सुरुवातीलाच तिथे येऊन आम्हाला मार्गदर्शन केला, त्याबद्दल वळसंग ग्रामपंचायतच्या वतीनं आपलं मनापासून आभारी आहे. या ठिकाणी रथयात्रेचं थोडक्यात.
स्क्रीनवरनं आपण या अभियानाचे महत्व आणि जनजागृतीपर आपण पाठीमागं सर्वांना विनंती आहे की थोडस ते रथ आलेलं आहे, त्या रथकडे वळून वळून फिरून बसायचं आहे. ते थोडस जनजागृतीपर तिथं लाईव्ह हे आहे ते आपण बघायचं आहे. सूचनेनुसार आज आपण सर्वजण या ठिकाणी सर्व ग्रामस्थ, महिला बचत गट, सगळे ग्रामस्तरीय कर्मचारी सर्व उपस्थित राहिले आणि आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या जत पंचायत समितीकडील गट विकास अधिकारी माडगुळकर सर व सहाय्यक गट विकास अधिकारी गुरव साहेब यांनी बहुमूल्य वेळ काढून आपल्या रथाबरोबर इथे येऊन आपल्या सर्वांना मार्गदर्शन केलं. आणि सर निश्चितपणे आम्ही ठरवलंय सर्व ग्रामस्थ आणि सर्व भजनी मंडळांचं विशेष योगदान आहे. त्यांनी प्रत्येक वेळेला आमच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. गावात बरंचसं जनजागृती त्यांच्या माध्यमातून आम्ही बऱ्यापैकी करतोय. तर सर्वजण आम्ही एकत्र येऊन हे जे अभियान आहे हे चांगल्या प्रकारे राबवून आम्ही तालुका जिल्हा पातळीवर तर निश्चितपणे येण्याचा आमचा संकल्प आहे आणि त्या दृष्टीने आपलं सहकार्य निश्चितपणे आम्हाला मिळत आहे की आज आपण सुरुवातीला इथे येऊन आम्हाला मार्गदर्शन केला त्याबद्दल वळसंग ग्रामपंचायतच्या वतीनं आपला मनापासून आभारी आहे.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.